येत्या काही दिवसात मिरची ही सर्वसामान्यांना चांगलीच तिखट लागणार असल्याचे दिसून येत आहे. आज मुंबई APMC wholesale भाजीपाला मार्केटमध्ये मिरची 38 ते 65 रुपये किलो आहे. मात्र येत्या काही दिवसात मिरचीच्या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील सर्वात मोठा मिरची उत्पादक जिल्हा असलेल्या नंदुरबारमध्ये मिरची पिकावर सततच्या पावसामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे विषाणूजन्य रोग व आळ्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे मिरची उत्पादनात प्रचंड घट झाली असून जवळपास 400 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरील मिरची शेतकऱ्यांनी उखडून फेकली आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात सर्वसामान्य नागरिकांना मिरचीच्या दरवाढीचा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
माझं नाव राजेंद्र भाईदास माळी, शहादा तालुक्यामध्ये आंध्रातला राहतो मी. 3 एकर मिरचीचे क्षेत्र आहे आपलं. ते त्याच्यामध्ये 3 एकरामध्ये पूर्ण व्हायरस पडून गेलेला आहे. ते आळी वगैरे पण जास्त पडलेले आहे. त्याला 3 एकरामध्ये 2.5 ते 2.75 लाख रुपये खर्च झालेला आहे माझ्या. तर संपूर्ण प्लॉट बसलेला आहे. तर कमसे कम 8-10 लाख रुपये एवढी उत्पन्न यायचे होतं, पण आता झिरो मायनसमध्ये आहे. तर आता म्हणजे जास्तच खराब झालेली आहे. तर शासनाने ते भरपाई द्यावी भाऊ. इमामध्ये पण बसत नाही ते त्याच्या पण द्यावी ही अपेक्षा आहे भाऊ. कारण खर्च पण माग पण औषधी मारलेली आहे मी 10-10, 15-15 हजारची औषधी मारून पण काही उपयोग झालेला नाही आणि खर्च पण भरपूर लागलेला आहे. 2.5-3 लाख रुपये खर्च झालेला आहे. तर याच्यामध्ये भरपाई सरकारने द्यायला पाहिजे आपल्याला. तर त्याला विमा पण नाही आहे. ते शेतकरी आम्ही जगू कशावरती? हां, कपाशी झाली असते ते थोडेफार आले असते, पण मिरचीमुळे सगळं टोटल लॉस झाला. त्याच्यावर सरकारने काहीतरी खर्च द्यायला पाहिजे की हे पीक नंतर पुढचे पीक तरी लागू, त्याच्यामध्ये तर थोडंफार खर्च निघेल बुवा.